शहापूर तालुक्यातल्या पटकीच्या पाड्यावरती पाण्यासाठी, एक बूंद पाण्याच्या थेंबासाठी तळपता सूर्य डोक्यावर आहे आणि अशा वेळेला भर उन्हामध्ये दीड किलोमीटरचं अंतर गाठून पाणी आणण्यासाठी आलेली ही माणसं, हे आदिवासी बांधव आहेत, ते अनेक पाण्यापासून वंचित आहेत आणि म्हणून त्यांची भटकंती वनवंती आपण बघतोय. कळशीभर पाण्यासाठी दीड ते दोन किलोमीटरचा अंतर जंगलातून पाणी आणण्यासाठी आपण बघू शकतो. ज्येष्ठ महिला आपणाला ह्या पायवाटा चालायला मिळतात, अपंग महिला आणि ही अपंग माणसं, आणि आपण बघू शकतो हे निराधार महिलांच्या मनात मात्र आभाळ एवढं दुःख आहे. पटकीच्या पहाड्यावर आपण बघू शकतो अशा घसरून पडणाऱ्या महिला आपणाला अनेक गोष्टीचा या ठिकाणी आपणाला सामना करताना बघायला मिळत आहे. अनेक राज्य अनेक प्रांत विकसित होत आहेत, मात्र उराशी आभाळ एवढं दुःख घेऊन मात्र पाण्यासाठी वनवंत्यांनी भटकंती करणारी ही माणसं मात्र हजार मरणानं मात्र मरतायत. देश बदलतोय, देश घडतोय, अनेक राज्य प्रांत विकसित होत आहेत, मात्र एक पाण्याच्या थेंबासाठी दीड आणि दोन किलोमीटरचा प्रवास दूर करणाऱ्या ह्या संपूर्ण आदिवासी पाड्यावरती माणसं खरं अनेक दुःख आवेदना आणि यातना मात्र बघून हजार मरणार मरणारी ही माणसं मात्र आपण बघू शकतो. यांच्या मनात मात्र दुःखाचं सावट आणि अथांग महासागर आपल्याला बघायला मिळतोय. एक पाण्याच्या थेंबासाठी वनवंती आणि भटकंती करणारा हा समाज अजूनही गाव कुसाबाहेर का? हकेच्या अंतरावर असणारा पटकीचा पाडा, ह्याच संपूर्ण आजूबाजूला धरणातून मुंबईच्या अनेक ताणलेले आत्मे तृप्त होत आहेत, पण मात्र अजूनही पटकीच्या पाड्यावरती पाण्यासाठी दोन दोन किलोमीटरच्या अंतरावर जाणारी माणसं.
विश्रांती करायची, परत डोक्यावर घ्यायचा, नाचते असते चालायचा, असा असा करून कसा तरी हा पाणी पाण्या वाचून परान वाचवाय घेतलाय आम्ही. पटकीचा पाडा हा खड्ड्यात टाकलेला आहे पूर्वीचाच, तिथं नाही कंचीच योजना पाण्याची तर नाही, पण आता कशी तरी भांडण भांडण तंडण करायचो, जायचो पंचायतीतलं, हे असा करू तसा करू, होत तर काहीच नाही. ताना वाचून तर मेलूच मेलू, पण घरा घरकुली यायला गेले, द्या लिहून, द्या पत्र लिहून आम्हाला, आता अर्ज करा, घडे अर्ज करा. पाच वर्षातून एक घरकुल आमच्या गावाला पट
बाल अमका लसणे काय देतात, उरलेला पैसा पण सरकार काय खातो नाही, हे खातात गाडव सारं.
मित्रांनो, ह्या आदिवासी बांधवांच्या नावावर आलेले पैसे सुद्धा, कारण त्यांच्या टाळूला लोणी कोण खातंय? तर मित्रांनो, ही सगळी जी माणसं आहेत ती काम करणारी आणि कष्टकरी वर्ग आहे, मात्र ह्या संपूर्ण मनातल्या लोकांच्या आणणाऱ्या सुखसुविधांनी मिळालेला पैसा आणि यांच्या टाळूला लोणी कोण खातंय ते इथल्या लोकप्रतिनिधींचं नाव वारंवार ही लोक घेत आहेत. खऱ्या अर्थ हजार मरणार मरणारा ह्या संपूर्ण पटकीच्या पाड्यावरल्या माणसांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र प्रशासनाला कधी मिळत नाही आणि का दिसत नाही. म्हणून आता तरी लोकप्रतिनिधी जागे व्हा, माणुसकीचा धागा व्हा, नाही ते एक दिवस हाच आदिवासी बांधव आपणाला ह्या तळपत्या उन्हामध्ये सोडल्याशिवाय राहणार नाही. हा संपूर्ण जीवघेणा जो प्रवास आहे, जीवघेणा जो आपण हे सगळं बघतोय, खऱ्या अर्थानं प्रशासनाची लाज वाटते मला कधी कधी. हे आदिवासी पाडे कधी सुधारणार, का विकसित होत नाही? भातसा धरणामध्ये गाव आहे, पण मात्र एक बूंद पाण्यासाठी लोकांना तीन तीन दोन दोन किलोमीटरचा अंतर कापून ह्या लोकांना हे हंडे डोक्यावर घेऊन जावं लागतात. ही खरं शोकांतिका आहे. हे आदिवासी बांधवांच्या नावावर येणारे पैसे येत आहेत ते सुद्धा खाल्ले जातात, अनेक सुखी सुविधा येत आहेत ते सुद्धा ह्यांना दिलं जात नाही. मग जिवंतपणे ह्यांना नरक येत ना का? खरं अनेक प्रश्न आहे. विधवा व्हायच्या नावावर असणारे पैसे, विधवा बाईंच्या मनातले भाव बघितले आपण. एक आजी काय म्हणते तिच्याकडे जाऊया आपण. आजी, आपण आजी काय म्हणता आपण, आपण विधवा आपल्या नावावर आलेले पैसे
नाही ना देत आम्हाला, पगारच नाही चालू विधवा बायांना. नाही नाही.
चार चारच देवा नाही इकडे पगार नाही. गावून गावाला पगार आहे, आम्हाला पगार नाही. नाव पचाचं लिहून नेलेलं आहे.
माणसाला पण पगार गाव.
आता असे पांगूस माणसाला पण गावून गावाला हा कुठं काय देतात? आता तू आला, तू सांगशील हो आधी असा बोला तसा बोला.
व्यथा आहे, ही दुःखभरी व्यथा आहे. इथल्या आदिवासी पाड्यांच्या मनातल्या भावना आणि वेदनांचा महापूर मी काही क्षणापूर्वी सांगितलं. अनेक सुखसुविधापासून वंचित आहेत, पण मात्र ह्या निराधार महिलांना सुद्धा एक आधाराचा सावट असतो. संजय निराधार योजना असेल, कुठल्याही योजनाचा लाभ मिळत नाहीत, कारण इथले लोकप्रतिनिधी येत नाहीत. एखादी घटना घडू गेल्यानंतर हॉस्पिटलमध्ये भेटायला येतात, त्याच्यानंतर मात्र केवळ आश्वासन दिली जातात, पण मात्र कुठल्या आश्वासनाची पूर्तता न करणं इथल्या लोकप्रतिनिधीचं मात्र वेळोवेळी ठरलेला हिशोब आहे. आणि म्हणून हजार मरणानं मरणाऱ्या ह्या माणसांचं काय आणि मात्र ह्या समाजाचं काय? आणि मग गाव कुसाबाहेर जरी अजून समाज येत असला तर मात्र दुर्लक्षित असणाऱ्या पिढीला चालना कोण देणार, प्रेरणा कोण देणार? पटकीच्या पाड्यावरती अनेक समस्याच्या विळख्यातून इथली संपूर्ण रहिवासी मंडळ मरते. खरं इथं माणसं हजार मरणानं दररोज मरली जातात, मात्र वेदना आणि भावनांचा महापूर या ठिकाणी आपण बघायला बोलतोय. आपल्याकडे पाणी नाहीये, काही नाहीये, कशा आपण इथे राहता?
पाणी नसल्यामुळं काय विह विहिरीवर जावं लागतं, बरंच लांब आहे. आणि पाणी आणायला गेले तेव्हा एक बाई पडली गेल्या वर्षी, गेल्या वर्षी नाही यंदाच पडली आणि पायावर हंडा पाडून घेतला. ती दोन महिने अशीच पडून राहिलेली. तो रस्ता पाणी विहिरीचा पाणी भर लांब राहिल्यामुळे म्हणजे रस्ता पण नसले नसल्यामुळे ती पडली. एकदम डोंगरा खांगळात रस्ता आहे, विहिरी विहीर आहे. आणि एमर्जन्सी पेश पेशंट तर असंच डोले लावून न्यावं लागतं. जर माणूस गडी माणूस राहिला तर डोले लावून नेतो, नाही तर चालतच न्यावं लागतो. डिलिव्हरी पेशंट तर अर्धा रस्त्यातच होतो, कोणी लक्षही देत नाही.
हे मागं घडलेली जी घटना होती,
हां, ते दो ऑक्टोंबर म्हणजे एक दहा दोन हजार तेवीसमध्ये ही घटना घडली. तेव्हा आम्ही डिलिव्हरी पेशंट मी स्वतः नेत होती, तेव्हा ती डिलिव्हरी पेशंट चालत चालत नेत होती आणि अर्ध्या रस्त्यात झाली, अर्ध्या रस्त्यात झाली. गडी माणूस इकडे तिकडे बोलून हे ते करून कसं तरी डोले लावून अर्ध्या निर्दे नेली आणि मग तिची जास्तच गाया गयावया करायला लागली, मग ती तिथं डिलिव्हरी करून घेतली आणि डिलिव्हरी झाल्यावर मग दवाखान्यात नेली. कारण गाडी रस्ता नसल्यामुळे गाडीच येत नाही, मग माणूस करणार तरी काय. आणि एक एक पेशंट असा झाला की माझा सासरा, चुलत सासरा, त्याच्या सरपडावत झाला, त्याला पण हे ते करता करता गाडीवर बाय बाईकवर न्यायचं आहे, तर ते पावसाळ्याचे दिवस होते, ते पण हे झालं. म्हणजे इथं रस्त्याची सोय नाही, पाण्याची सोय नाही, कसलीच सोय सुविधा नाही आहे आम्हाला.
शहापूर तालुक्यातल्या हाच तो पटकीपाडा आहे, ज्या ठिकाणी आपण बघू शकतो जी गरोदर महिला संपूर्ण महाराष्ट्रानं आपण संपूर्ण लाईव्हच्या माध्यमातून बघितली, तीच ही महिला आणि तेच हे लहान आपणाला बालक बघायला मिळते. मात्र कुठल्याही प्रकारच्या रस्त्यांच्या पायवाटाच्या सुविधा नाहीत. आज आपल्यासमोर जी उभी आहे, खरं मृत्यूचं हजार सावट मात्र डोक्यावर असताना ही जगणारी माणसं अजून सुखसुखापासून वंचित आहेत. आपल्याबरोबर ही घटना झाल्यानंतर कुठलेही मंत्री संत्री किंवा कुठलाही आपला आमदार खासदार या ठिकाणी आला होता?
हो, आले ते.
कोण आलो होता आपणाला भेटाय?
आमदार आले ते, खासदार ते स सर्व आले ते.
भेटून गेले? काय आश्वासन दिलं होतं आपणाला?
दवाखान्यात आले ते.
दवाखान्यात आले का इथं आले होते?
दवाखान्यात पण आले होते.
इथं आले होते का?
इथं नाही.
इथं नाही आले.
नाही.
तर आमदार खासदार इथे मात्र दवाखान्यात भेटायला गेले, सांत्वन करायला गेले, पण मात्र या ठिकाणी ती लोक कशी राहतायत ह्याची कुठलीही पाहणी करता आली नाहीत. आणि म्हणून हजार मरणाऱ्या या मरणाऱ्या या भटकी पाड्यातल्या मात्र अनेक लोकांच्या मनातल्या भावना आणि वेदना मात्र अजून प्रशासनाच्या आणि इथल्या लोकप्रतिनिधीच्या का लक्षात येत नाही. पटकीच्या पाड्यावरील मात्र हजारो तरुण जरी इथे असतील तर मात्र रोजगारासाठी किंवा बाहेर कुठल्याही कामासाठी जाता येत नाही, ना रस्ते ना पायवाटा. आणि या सगळ्या ह्याच्यातून मार्ग काढत असताना मात्र प्रत्येक तरुणांच्या मनात मात्र आभाळ एवढं दुःख असतं. इथल्या तरुणांना मुली मिळत नाहीत, लग्न होत नाही, का तर रस्ते नाही, पायवाटा नाही, आणि आपली मुलगी आपण देणार कशी? हाकेच्या अंतरावर राज्य विकसित होत आहे, समृद्धी महामार्ग होतोय, मेट्रो ट्रेन धावते, पण हजार मरणारं मरणाऱ्या पटकीच्या पाड्यातल्या लोकांचं काय? पटकीच्या पाड्यावरला हा संपूर्ण आदिवासी समाजातली ही जी लहान मुलं आहेत, ही निष्पाप जी तरुण पिढी आहे, खरं ह्या देशाचं भविष्य घडणार आहे, ती तरुण पिढी घडवणार आहे. पण मात्र इथं तरुण पिढीला शिक्षणासाठी येण्या जाण्यासाठी रस्ता नाही. अशा वेळेला तिथं हॉस्टेलला राहणारा तरुण माझ्याकडे आहे. तुला काय वाटतं, ह्या सगळ्या गोष्टी तरी कमतरता आहे, पण तुला काय वाटतंय,
रस्ता नाही, त्याच्यामुळं आम्हाला तिकडंच राहावं लागतं. नाशिकला हॉस्टेल आहे, तिथंच रा राहतो आणि आम्ही सुट्टी वगैरे लागली का तेव्हाच येतो इकडे गावाकडं.
बदल हवाय?
हो, हवा आहे.
आणि म्हणून इथल्या तरां तरुणांच्या मनात बी जो बदल हवाय तो होणं गरजेचं आहे. पण मात्र हजार वर्षाने वर्षानुवर्षे आणि पिढ्याने पिढ्या मात्र खितपत पडलेला पटकीचा पाडा मात्र कधी सुधारणार? इथल्या लोकप्रतिनिधी मात्र इथलं वास्तवतेचं भयान रूप आहे ते लपवून का ठेवलं?
पटकीच्या पाड्यावरचा आदिवासी समाज आहे तो अजूनही खूप कारणानं वंचित आहे. ना रस्ते नाही, ना पायवाटा नाही, त्यावेळी अशा शिक्षणाची मात्र अजून शिक्षणापासून ही तरुण पिढी वंचित आहे. सुशिक्षित बेरोजगारांची संख्या जास्त आहे. मी एका तरुणाकडे जाणार आहे. जर पायवाटा नाही, रस्ते नाही आहेत, कुठल्याही सुविधा नाही आहेत, तर आपल्या शिक्षणाचं काय?
शिक्षणाला जायला म्हणजे जाणं येणं रस्ताच नसल्यामुळे तर जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही र आदिवासी आश्रमशाळा वगैरे तिकडेच जातो, म्हणजे आश्रमशाळेला तिकडेच राहतो. मग सुट्टी वगैरे वगैरे तिकडून येतो. म्हणजे असं शिक्षणासाठी असं काही रस्ताच नाही ना, म्हणून शिक्षण पण काही मुलं असं की शिक्षणाकडे पण लक्ष नाही व्यवस्थित देत आहेत.
पटकीच्या पाड्यावरचा आदिवासी समाज रानावनात फिरून सरपण गोळा करून त्यावर आपला उदरनिर्वाह करणारी ही माणसं पण मात्र अजूनही सुखसुविधापासून वंचित आहेत. अजून इथल्या तरुण पिढी आहेत ते मात्र अंधारात चाललेले आहेत. देशामध्ये अनेक आपणाला लकलाट बघा येतोय, समृद्ध महामार्ग होतोय, त्याबरोबर आपणाला मेट्रो ट्रेन धावतोय, पण हाकेच्या अंतरावर असणारे पाडे अजूनही पायवाटा आणि रस्त्यापासून वंचित आहेत. अशा वेळेतल्या गावातली जी मंडळी आहे आपण त्यांच्याकडे जाणार आहे. बंधू, काय वाटतं आपल्याला? वाटत नाही अनेक राज्य विकसित आहे, प्रांत विकसित आहे, पण आपलं पटकीचा पाडा अजूनही आपणाला पाण्यासाठी आणि रस्त्यांसाठी वनवंती करावी लागते.
साहेब, अ, मागे पण अ, मीडियावाले पण इथं चार पाच येऊन गेले. सगळे त्यांनी आश्वासन दिले का रस्ता होईल, व तुम्हाला रस्त्या पाण्याची सोय होणार आणि रस्त्याची सोय होणार. आजूपर्यंत काही दिलेलं नाही. बहुतेक इथं बरेचसे मीडियावाले पण येऊन गेले, चार पाच जण येऊन गेले. जेव्हा जे वेळेस डिलिव्हरी झाली रस्त्याला आमची महिला, त्यावेळेस इथं मीडिया पण आलेले, भरपूर आलेले, पण कोणी एकानी पण आजूपर्यंत त्यांनी काही पाठपुरावा काहीच नाही केले, आजूपर्यंत काहीच नाही केले.
म्हणजे मीडियावाल्यांनी त्याचा पाठपुरावा केला आणि म्हणून लोकशाहीचा चौथा अर्धास्तंभ असणारी पत्रकारिता खऱ्या अर्थानं आपण ह्या लोकांची गारा आणि एखादी घटना घडल्यानंतर आपण एकूण त्याचं फुटेज दाखवतो, पण खऱ्या अर्थानं इथल्या लोकप्रतिनिधींना जाब विचारण्याचं काम आहे ते आपल्यासारख्या पत्रकाराचं आहे. म्हणून सत्य मान्य हा जर गुन्हा तर करू आम्ही पुन्हा पुन्हा या सिद्धांतावर आम्ही ठाम आहे. आणि म्हणून पटकीच्या पाड्यावरून आपण घेतलेला स्पेशल रिपोर्ट इथल्या लोकप्रतिनिधींना याचा हिशोब द्यायचा आहे. इथल्या कणाकणातून यांच्या मनामनातून हद्दपार झालेला पुन्हा पटकीचा पाडा आपल्याला पुन्हा ध्येयानं आणि पुन्हा नव्या जोमानं उमन करायचा आहे. पण दोन हजार चोवीसचं इलेक्शन येणार आहे, पण मात्र केवळ मताचं राजकारण न करता ह्या गोरगरिबांच्या टाळूवरचं ज्यांनी आतापर्यंत लोणी खाल्लं त्यांचं करायचंय काय हा प्रश्न उभा राहतो. कॅमेरामॅन सीमा राजपूत, समीर रिपोर्टर सागर पाटील, पटकीचा पाडा, शहापूर.